राम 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 ठोक्या भाऊ, राम राम. झालं का जेवण वगैरे? जेवण झालं का ठोक्या भाऊ? नाही, जेवायचं आहे मला अजून. जेवायचं नाही, शेतात गेलो होतो थोडं. शेतातून आत्ताच आलो, आता जेवतो थोड्या वेळात. आई बाजारात गेली होती ना, आज रविवार आहे ना. आई बाजारात गेली होती, तर बाजारातून आणलंय आईनं, तर आता जेवेन थोड्या वेळात. बोला, काय म्हणता मग ठोके भाऊ, बाकी तब्येत वगैरे कशी आहे तुमची? तब्येत वगैरे कशी आहे? आज सुट्टी असेल तुम्हाला, आज संडे आहे ना.
ओहो, जय भीम, जय भीम. सविता ताई, झाला का जादा नाही? जेवायचं आहे आता, जेवायचं आहे आता. थोडं शेतात गेलो होतो, आता आलो शेतातून. आणि आज आमच्या गावचा बाजार पण येत आहे, बाजारात गेली होती. <coughs> आता जेवेल थोड्या वेळात. तुमचं झालं का जेवण सविता ताई? आणि फार दिवसानंतर आलं लाईव्हला. ओहो रावण भाई, जय श्रीराम, जय श्रीराम. कहाँ से हो आप? बोला ठोके भाऊ, काय चाललं बाकी मग? हम्म, हसा हसा सविता ताई, हसा. फार दिवसानंतर आले तर हसा. तुम्हीच येत नाही दादा आमच्या. अरे ताई, तुम्हाला माहीत नाही का माझं काम कसं असतंय, काय असतंय? मला वेळ भेटत नाही. आणि मी आता गावाला आलेलो आहे. आता गावाला आलेलो आहे मी, तर काय सांगा, माझी तब्येत थोडी खराब आहे. मी कलियुग का रावण श्रीलंका इथून आहे. अच्छा, तब्येत थोडी खराब आहे सविता ताई माझी थोडी. गावाला आलेलो आहे मी, गावाला आलेलो आहे. आणि एवढी तब्येत खराब असताना बघा शेतात गेलो तुम्ही आज. ओके दादा, काय हरकत नाही. हो ना, जसा वेळ भेटतो तसा येतो मी ताई, जसा वेळ भेटतो तसा येतो. रावण भाऊ, तुम्ही कुठून आहात? श्रीलंकावरून का? हेलो छाया जी, welcome है आपका. कैसी हो आप? आणि ठोके भाऊ कुठे आहे? काय बोलता सुरेखा ताई, सविता ताई मग अजून? तब्येतीची काळजी घ्या दादा, जरा दवाखान्यात जाऊन या. हो, गेलो होतो दवाखान्यात, दवाखान्यात गेलो होतो, मेडिकल गोळ्या पण आणल्यात. सविताजी, तुम्ही मला सब करा, मी तुमच्या लाईव्हला. ओके, तुम्ही कुठून आहात भाऊ? वर्ल्ड, तुमचं नाव सांगा. छायाजी बोला. काय घोटाळा केला? कशाचा घोटाळा? कशाचा घोटाळा ठोक्या भाऊ? छायाजी, आपका खाना हो गया? आणि यांचं काय नाव होतं? रावण भैया, आप चॅनलला जॉईन करा तुम्ही. हम्म. रावण भाई, आप चैनल को ज्वाइन करो, फर्स्ट टाइम आइए मेरे लाइव में. और छाया जी, आपका खाना हो गया क्या?
ते आले नाही, तुम्ही लाईव्ह ऑफ केली. कोण त्या आले आणि तुम्ही लाईव्ह ऑफ? कोणी कोण आल्या होत्या? तुम्हाला रिअल नाम बताव. इथं माहिती मला भाऊ, तुमचं नियर रिअल नाव सांगा. रिअल नाव सिक्स थ्री सेवन वन. कोण आल्या होत्या ठोके भाऊ? हा I D आहे माझा. अरे तुझी I D आहे, पण तुझं नाव सांग भाऊ काय तर. तुझं नाव घेऊन मी बोलेल. प्राजुत आहे. अच्छा, मी बघितलं नाही भाऊ. मी बघितलं नव्हतं, मी बघितलं नव्हतं आल्या होतात का नाही आल्यात. मी लाईव्ह ऑफ केली होती ठोक्या भाऊ, मी बघितलं नव्हतं. ओहो, like done. Thank you, thank you, thank you, thank you. नमस्कार, नमस्कार संगीताताई, झालं का जेवण? आणि मी त्यांना बघितलं नव्हतं ठोक्या भाऊ, मी लाईव्ह ऑफ केली होती. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you सविताताई. दीपक कांबळे, ओके. आणि खाली दिलेला पिन I डीला पण जॉईन करा सगळ्यांनी. पिन I डीला पण जॉईन करा सगळ्यांनी. सविताताईचा चॅनल आहे. कमेंट केली होती त्यांनी, तुम्ही पाहिलं नसेल. तेच ना मग, मी बघितलं नाही त्यांना, मी बघितलं नाही ठोक्या भाऊ, आणि मी लाईव्ह ऑफ केली. रावण भैया बोलो. आणि दीपक भाऊ तुम्ही कुठून आहात? उपवास आहे रविवार. हो हो उपवास आहे, बरोबर आहे, उपवास आहे राव. धन्यवाद. काही हरकत नाही ताई, सविता ताई, काही हरकत नाही. पिन I डीला पण जॉईन करा सगळ्यांनी, त्यांचं पण चॅनल आहे. आणि ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
छोटे बैल आले.
बोलू इकडे रे.
काय?
ए
वाढून आणले हे.
हॅलो हॅलो, बोला सगळ्यांनी पटापटा. भेंडी केली आई ना, जेवण करायला या. भेंडी आहे, चपाती आहे. हात धुवून करतो मी. क्या हालत हो गई मेरी, क्या हाल हो गए मेरे. पहले राजा जैसा लगता था मैं. शुरू हो रही है. या सगळ्यांनी जेवण करायला. भेंडी आहे, मस्त भेंडी केली आईनं माझ्या आवडीची.
भेंडी खायला या सगळ्यांनी. भेंडी खातोय, मला आवडते भेंडी खायला. या ठोके भाऊ जेवण करायला सगळ्यांनीच या. भेंडी केली, चपाती केली सगळ्यांनी या. ठोके भाऊ कुठे गेले? ठोक्या भाऊ बोला. ठोक्या भाऊ, संगीताताई, सविताताई.
या आईला दे काही.
अरे आत्ताच आलो, आत्ताच
अरे पेट्रोल मारणार काही.
आत्ताच आलो शेतातून.
डबा म्हणतो ते कोण ऐका नाही का पोरी फुकट जेवण कर भेंड्या केलं.
हा
कोणी होत का तुझं बरं आहे ना? पेट्रोल आहे ना?
ते टाकलं होतं.
आत्ताच आलो शेतातून. काय बोलायचं
जेवली का तू? या काय नाही वर फेकले पातळले ते काय लावले.
आई, काय बोलायची आई, काय बोलन? ये जेवण करायला. भेंडी खातोय, भेंडी खातोय, भेंडी. हम्म बोल मन्नू. चेतू कुठे गेली होती काल? चेतू काल लाईव्हला नाही आले, कुठे गेले तू? तुला मिस करत होते सगळे. ये जेवण करायला. काल आले नाही तू लाईव्हला, का नाही आली? सगळे मिस कर, पण मला तू बोलला नाही मगाशी. अरे मी शेतात होतो ना, शेतात होतो मी, शेतात होतो.
शेतात होतो, गडबडीत होतो. आत्ता चालू मी शेतातून, माहिती आहे का? बघ माझा अवतार कसा झालाय. फ्रेश पण झालो नाही मी, माहिती आहे का? फ्रेश पण झालो मी, फ्रेश. जल्दी सो गई थी. अच्छा, जल्दी सो गई थी क्या? तो कम से कम पाँच मिनट के वास्ते तो आना था फिर. चित्तू,
अरे या या घ्या ना ते मग पत्र.
पाँच मिनट के वास्ते तो आना था.
त्या ठिकाणी पत्र टाक मोठे मोठे इथं. कोण मग कुठला ओळख गेला? इकडे काय दार सोंगण लावतो इकडे.
या या.
इकडे काय इकडं इकडं दोन लोकांनी तिकडे तिकडे पाणी भरतं माणूस.
जेवण केलं का मग?
पाणी भरलं का ते
ठोके भाऊ कुठे गेले?
कशी उभं आहे, मी आणून
ओहो, रोहिणी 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 रोहिणी, तुला त्या दिवशी मजा नाही आली वाटतं. ये जेवण करायला. तुला त्या दिवशी मजा नाही आली वाटतं. तुला किती मेसेज केले मी. काय खाताय? भेंडी. भेंडी खातो, ये जेवण करायला. तुला त्या दिवशी मजा नाही आली वाटतं. तुला किती मेसेज केले मी, किती मेसेज केले. हो, संडे असते ना. हो, मला नाही भेटत. हम्म, वेळ भेटत नाही. ऑनलाईन असते तू पण, तरी पण मेसेज नाही करत. ऑनलाईन असताना देखील तू मेसेज नाही करत. मी कधी तुला स्टोरीला मेसेज केले. तू त्या दिवशी बोलले साडे नऊला करेल, पण नाही केला. तुला मी मेसेज पण केला होता. हम्म, हम्म. बोला रुपाली मॅडम, बोला. आहे ती हाताची भेंडी, लेडीज फिगर. हम्म. कुठे असतो हो? हम्म, कुठे असतो हो? अरे, पाच मिनिटं वेळ नाही काढू शकत का? पाच मिनिट, पाच मिनिट वेळ नाही काढू शकत का लक्ष्मी? ही भेंडी खायला रुपाली काढते आता. काय नाही, जाऊ दे आता माझा काय. त्या दिवशी बोलले साडे नऊला करते, पण नाही केला तू. आधी जेवण करायचं अशी मग लाईव्ह घ्यायचं. वेळ, टाईम, टाईम महत्वाचा आहे आपल्यासाठी, टाईम. त्या दिवशी तू बोलले मी करतो मेसेज, पण नाही केला तू.
ते त्या दिवशी. अच्छा, झोपली होती त्या दिवशी, मग ठीक आहे. हो का? हो. बाकी लोक बी बोला, चेतू बोला, रुपाली बोला, ठोक्या भाऊ बोला, बाकी कोण कोण लाईव्ह बघताय. मग आता कधी, मग आधी कधी करणार, आता कधी करणार मग फोन लक्ष्मी? आता कधी? त्या दिवशी तुला मजा नाही आली वाटतं लक्ष्मी, तुला त्या दिवशी मजा नाही आली वाटतं का? आली होती. आता करू का? आता मी जेवण करतोय ना, आता मी जेवण करतोय, सांगतो तुला करायचं. आले ना, आले काय?
कोण झालं? हे युवराज पोर आहे बाय.
माझं जेवण झाल्यावर करजो, जेवण झाल्यावर कर, जेवण झाल्यावर. जेवण करतो मी, जेवण झाल्यावर कर. करणार का? करणार का? त्या दिवशी होण्यास झोपून जाशील आज पण. रुपाली कुठे गेले? ठोके भाऊ कुठे गेले? रोहन, रोहन कुठे? चेतू करते का? काय करते की राव? त्या दिवशी माहिती किती वाट बघितली, त्या दिवशी मी किती वाट बघितली माहिती का? आता करन तवा करन, आता करन तवा कर, पण नाही केला तू. हं? नाही केला. आणि तो व्हिडिओ फार जबरदस्त केला तू, तो व्हिडिओ फार जबरदस्त केला तू. ते केसामध्ये काहीतरी लावलेलं आहे. करते आज. तो व्हिडिओ फार छान केला तो. ते आदिवासी लोकांचा लोक आहे का तो? आदिवासीचा लोक, लोकांचा तर लुक नाही का? पाठीमागे केसामध्ये काहीतरी लावतात.
रुपाली बोला. नमस्ते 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 भाऊ, कुठून आहे तुम्ही? लाईव्हला लाईक करा, चॅनलला जॉईन करा. रुपाली कुठे आहे तुम्ही? ठोक्या भाऊ जेवण करतो का? हो. आदिवासी नाही वो बंगाली है. अच्छा बंगाली है का? अच्छा बंगाली लुक है, मस्त है. Like done, thank you. Subscribe done, thank you. मस्त होता तो व्हिडिओ, मी बघितला, एक नंबर होता.
गाडा ना कशाला गाडी नाही
हम्म. हॅलो लोकेश भाऊ, कुठून आहे बे नोटबोट?
गाड्या काढायची ना पांगायला.
जय भीम जय भीम संजीवनताई, जय भीम. हम्म. या जेवण करायला संजीवनताई. दादा जय जय भीम जय भीम जय शिवराय लक्ष्मण भाऊ, झालं जेवण?
ते भांडे कोणाला काय घेऊन आणते दुकानात.
बरं जाते आता ऑन ऑफलाईन. मग कॉल कधी करणार? कॉल कधी करणार मग? आता चाललंय तुझं, कॉल कधी करणार मग? रुपाली कुठे आहे? जय भीम जय भीम संजीवन ताई, जेवण करायला भेंडी खातोय आज, भेंडी खातोय भेंडी. मॅसेज करा, करते कॉल. ठीक आहे सर, ठीक आहे, बघू बरं. ठीक आहे, तुला मेसेज करतो. मग कधी बघणार तू? तू ऑफलाईन असणार आहे ना? तू ऑफलाईन गेल्यानंतर तुला कसं माझा मेसेज दिसेल? हं? हो खा मस्त. हम्म. तुमचं झालं का जेवण संजीवन ताई? संजीवन ताई तुमचं जेवण झालं का? आणि लक्ष्मी तू ऑफलाईन गेला मग तुला कसं कळेल की मेसेज आला म्हणून? बघता हो, अच्छा बघता का? बरं ठीक आहे मग.